स्वामी विवेकानंदांनी अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी अमेरिकेतील शिकागो येथे सर्वधर्म परिषदेतील ऐतिहासिक भाषणातून जगाला विश्वबंधुत्वाचा संदेश दिला. त्यानिमित्त दरवर्षी विश्वबंधुत्व दिन साजरा केला जातो. यावर्षी विवेकानंद केंद्र कन्याकुमारी शाखा सोलापूरतर्फे गुरुवारी अठरा सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता श्री शिवछत्रपती रंगमंदिर सभागृह सोलापूर येथे व्याख्यानाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रपती नियुक्त राज्यसभा खासदार व प्रसिद्ध पब्लिक प्रॉसिक्युटर पद्मश्री डॉक्टर उज्ज्वल निकम उपस्थित राहणार असून ते भारताचे ऑपरेशन सिंधू का शांततेचे या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. तसेच सोलापुरातील नामवंत उद्योजक मनीष बलदवा शेट्टी व विवेकानंद केंद्र कन्याकुमारीचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष प्रवीण दाभोलकर हे विशेष उपस्थित राहणार आहेत. विवेकानंद केंद्र गेल्या त्रेपन्न वर्षापासून देशभरातील विविध शाखांच्या माध्यमातून मनुष्य निर्मिती व राष्ट्र पुनरुत्थानाचे कार्य करत असून अशा कार्यक्रमातून स्वामी विवेकानंदांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवले जात आहेत. सर्वांनी या व्याख्यानात सहपरिवार उपस्थित राहून स्वामीजींचे विचार जाणून घेण्यासाठी सहभाग नोंदवावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेत दीपक पाटील, रवी कंटली, विजयकुमार मेरगू, मनोज पामुल, ओंकार औरसंगे, शरण डोंगराजे आदी उपस्थित होते.
विवेकानंद केंद्र कन्याकुमारी शाखा सोलापूर. विवेकानंद केंद्र ही अध्यात्म प्रेरित संघटना असून वैचारिक चळवळ उभी करणारी एक संघटना आहे आणि दरवर्षी अकरा सप्टेंबर हा दिवस केंद्रात विश्व बंधुत्व दिवस म्हणून साजरा केला जातो. मुळातच अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी स्वामी विवेकानंदांनी अमेरिकेतील शिकागोमधील झालेल्या धर्म परिषदेत जे भाषण केलं, ज्या त्या भाषणाची आठवण आज देखील केली जाते आणि दोन हजार अठरा मध्ये शंभर वर्ष पूर्ण झाल्यामुळं, सव्वाशे वर्ष पूर्ण झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात एक सभा पुन्हा त्या त्याच ठिकाणी भरली आणि जगातील अनेक देश त्या ठिकाणी येऊन त्यांचे विचार मांडले. तेव्हा स्वामी विवेकानंद विवेकानंदांनी जो विश्वबंधुत्वाचा संपूर्ण जगाला संदेश दिला आणि त्याच्यातून सनातन धर्म काय आहे आणि वेदांत काय सांगतो आणि भारताची संस्कृती जी विश्वबंधुत्वाची आहे याची ओळख जगाला पटली आणि जगाच्या इतिहासात या दिवसाची नोंद झाली आणि हा दिवस आपण विश्वबंधुत्व दिवस म्हणून साजरा करतो. आणि या विश्वबंधुत्वा निमित्त विश्वबंधुत्व दिनानिमित्त दरवर्षी आपण एक मोठ्या प्रमाणात व्याख्यानाचं आयोजन करतो आणि त्याचंच औचित्य साधून यावर्षी अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवछत्रपती रंगभवन सभागृह येथे महाराष्ट्राचे विशेष सरकारी वकील आणि नुकतेच राज्यसभेचे खासदार म्हणून नामनिर्देशित झालेले ॲडव्होकेट उज्ज्वल पद्मश्री ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचं व्याख्यान भारताने ऑपरेशन सिंदूर का थांबवलं या विषयावर आयोजित केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी या व्याख्यानास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून व्याख्यानाच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि देशप्रेम व्यक्त करावा. धन्यवाद. मनीष श्यामसुंदर बल्लवार हे उपस्थित राहतील आणि या महत्वाच्या कार्यक्रमास विवेकानंद केंद्र कन्याकुमारी होळकर यांची प्रमुख उपस्थिती राहील. कन्याकुमारी या खास या कार्यक्रमानिमित्त सोलापूरला येत आहेत आणि या कार्यक्रमास मुख्य आयोजक म्हणून. नमस्कार, मी मनोज नागेश पामुल.
मनोज
मनोज नागेश पामुल.
वकील आहे.